जयंतरावजी ससाणे साहेब यांच्या स्मृतीस सर्वप्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी माझा काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वीकृत नगरसेवक म्हणून मला या सभागृहात पक्षाने पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय हेमंत तात्या ओगले, आदरणीय नगराध्यक्ष करणदादा ससाणे, पक्षप्रतोद मुजफ्फरभाई, सचिनदादा गुजर यांनी सगळ्यांनी एकमताने माझा विचार करून सर्व माझ्या पक्षातील निवडून आलेल्या नगरसेवकांनी, आमदार साहेबांनी, माऊली मुरकुटे, सगळ्यांनी एकमताने माझा माझी निवड केली आणि मला या सभागृहात पुन्हा एकदा येण्याची संधी दिली. मागील दोन हजार सहा पासून मी या सभागृहाचा सदस्य आहे. या संघटनेमुळं मला दोन वेळा उपनगराध्यक्ष पदाची भूमिका बजावता आली. मी खरोखरच खरोखरच या संघटनेचा मनापासून आभार मानतो. आणि आताच पक्षप्रतोद मुजफ्फरभाई यांनी सांगितल्याप्रमाणे सचिनभाई गुजर जिथं कुठं असतील कृपया त्यांनी स्टेजवर यावं. या ठिकाणी जसं हाजी मुजफ्फरभाई यांनी सांगितलं, निवडणुका संपलेल्या आहेत म्हणून खरोखरच आपण सर्वजण सुशिक्षित आणि जनतेतून निवडून आलेले आहे. तर प्रत्येक जण हा जनतेतून निवडून आलेला आहे आणि जनतेच्या समा समस्येचं निवारण आपल्याला करायचं आहे. या सभागृहाची आपल्याला मान राखायचा आहे. या प्रकारे सगळ्यांनी मिळून जुळून या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी काम करायचं आहे. मी पुन्हा एकदा सगळे जे नगरसेवक या सभागृहाचे आहेत त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि या सभागृहाची शान राखली जाईल असं आपण या ठिकाणी वर्तन करून आपलं कामकाज करून नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि या शहराचा विकास कसा करता येईल, कुठलाही पक्ष तट न बघता फक्त शहराचा विकास करता येईल यासाठी आम्ही भर देऊ. पुन्हा एकदा मी आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींचे, आमदार साहेबांचे, सचिन दादा गुजरचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.